राम राम. तर आपण हे बेड काढलेले आहेत आता कांदा लागण करण्यासाठी. साडेचार फुटावरती हे बेड काढलेले आहेत आणि हे ड्रीप अंतरलेलं आहे. हे जे ड्रीपसारखं दिसते पण ते ॲक्च्युली ड्रीप नाही आहे, तो आहे वीस एम एमचा रेन पाइप. सध्या बेडवरती कांदा लागण्याचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे, तर त्यासाठी एका बेडवर डबल एका लाईन एक लाईन ड्रीपच्या हातरून जमत नाही, तर त्यासाठी आपण हे वीस एम एमचं रेन पाइप हे केलेलं आहे, अंतरलेलं आहे. त्याचंच आपण ट्रायल घेणार आहोत आता. आता जरा आवाज सा वाजून गेलेला आहे, त्याच्यामुळं व्हिडिओची अंधार येऊ शकतो, क्वालिटी थोडीशी खराब होऊ शकते. पण आता वाटलं जरा व्हिडिओ आत्ता बनवला पाहिजे, त्यासाठी हा एवढ्या उशिरा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण याची टेस्ट घेणार आहोत, तर बघूया कसं ओलं वगैरे करता येते. तर मोटर चालू केलेली आहे आत्ता, तुम्हाला दिसतंय का नाही नाही सांगता यायचं, पण प्रेशर चांगला मारतोय. ॲक्च्युली हे रान आपलं आहे दोनशे फूट, त्यामुळं आपण दोन टप्पे केलेले आहेत, कारण दोनशे फुटावरती रेन पाइप प्रेशर मारत नाही आणि तो व्यवस्थित उडत नाही, त्याच्यामुळं आपण दोन टप्पे केलेत. शंभर फुटावरती तो चांगला प्रेशर मारेल. तर आता हळूहळू प्रेशर वाढतोय. तर माझ्या मते तर रेन पाईपवरती लागण करण्यास काही हरकत नाही. ज्यांना बेडवरती लागण करायची आहे त्यांनी ड्रीप दोन लाईन ड्रीपच्या न अंतरता डायरेक्ट रेन पाईप अंथरून लागण केली तरी चालते. आता काही जणांचा प्रश्न आहे की कांदे मोठे झाल्यानंतर हे जे पाणी पडणार आहे रेन पाईपाचं, ते जर कांदे म्हणजे पाऊस पडल्यानंतर जसं का कांदे नासतात तसं काही झालं तर हा प्रश्न आहे. तर आता तो अजून तर काय आपल्याला अनुभव नाही आहे, पण आपण हे केलेलं आहे. आता त्या ज्यावेळेस कांदे मोठे होतील त्यावेळेस आपल्याला अनुभव नक्कीच येईल. तर माझ्या तर म्हणण्यानुसार हे असं रेन पाईप अंथरून लागण करण्यास काही हरकत नाही.